तर आम्हाला आत्ताच गोळी मारा आणि मग तुम्ही वाढवण बंदर बनवा, हेच आमचे सरकारनं सांगणं आहे. तुमचे पंधराशे रुपये तुम्हालाच ठेवा, आमची ओवाळणी म्हणून ते समजून ठेवा. तुम्ही कुठली लाडकी बहीण सांगताय आम्हाला?
लाडकी बहीण योजना नको पण वाढवण बंदर रद्द करा, प्रज्योती धनु. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. वाढवण बंदर प्रकल्प विनाशकारी असून यामुळे भूमिपुत्रांच्या भविष्यातील पिढीवर देखील उपासमारीची वेळ येणार आहे. सरकारने आमच्या या उपोषणाकडे दुर्लक्ष केल्यास पुढील आंदोलन किंवा उपोषणात लहान मुलांचाही समावेश असेल, अशी भूमिका वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीच्या महिला पदाधिकारी शुभांगी कुटे यांनी मांडली आहे. तसेच बंदर क्षेत्रातील शंखोदर हे धार्मिक ठिकाणही संपुष्टात येणार असल्याने सरकारने या जातीने लक्ष घालून हे बंदर रद्द करण्याची मागणी केली जात आहे.
आज जे आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहोत, माझ्यासोबत अजून ते सतरा लोक आहेत आणि हे सतरा नाही तर ह्याच्या पुढे इथे सतराशे लोकांची पण बसण्याची तयारी असेल, कारण हा आमचा जीवन मरणाचा प्रश्न आहे. आणि आज जर इथे वाढवण बंदर झालं तर आमच्या मुलाबाळांवर उपासमारीची वेळ येणार आहे आणि ती वेळ येऊ नये म्हणून आज आम्ही इथे उपोषणाला बसलोय. आणि हे वाढवण बंदर कायमचं रद्द व्हावं ही आमच्या सर्व जनमानसात एकच भूमिका असेल. पुढचं पाऊल तर हे असेल, जर उपासमारीची वेळ येणार आहे तर आतापासूनच आमच्या मुलांना पण आम्ही ह्याच्यामध्ये सहभागी करू. लहान मुलांना ह्याच्यात सहभागी करणं हे ह्या दृष्टीने आम्ही कारण करणार आहेत, कारण पुढे जर त्यांच्यावर उपासमारीची वेळ येणार तर आताच उपोषणपासूनच त्यांची सुरुवात करून देऊ की हीच वेळ तुमच्यावर पुढे येणार आहे, म्हणून त्यांना आता लहानपणापासूनच आम्ही ही सवय लावण्याचा पण प्रयत्न करू.
आमची एवढीच भूमिका आहे. आम्ही एवढी वर्ष झालो हे समुद्र किनारा जपतो आहोत. कोळी लोकांनी तुम्ही बघितलं तर संरक्षण आज कुठल्याही अतिरेकीपासून सांगा, एवढे पहिल्यापासून आज तिकडे हुतात्मा स्मारक आहे, त्यात तुम्ही जर बघितलं पागदरे, हरिभाई पागदरे जे शहीद झालेत त्यांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलंय. मग जर आता आमच्या मुलाबाळाचा प्रश्न आहे, आमच्या घरादाराचा प्रश्न आहे, जर आमची मुलंबाळा उघड्यावर येणार असेल तर आम्हाला आत्ताच गोळी मारा आणि मग तुम्ही वाढवण बंदर बनवा, हेच आमची सरकारनं सांगणं आहे. जर तुम्हाला हेच करायचं, आम्हाला मारून नंतर मारायचं आहे ना, तर आता गोळी मारा, आम्ही इकडे लढायला पण मरायला पण तयार आहोत आणि नंतर तुम्हाला काय वाढवण बंदर न्यायचं ते न्या, तुम्हाला एवढं सांगते मी. कारण का आम्ही आमच्या पोटापाण्याचा प्रश्न आमच्या हिमतीवर सोडवतोय, तुमच्याकडे आम्ही भीक मागायला जात नाही. तुमचे पंधराशे रुपये तुम्हालाच ठेवा, आमची ओवाळणी म्हणून ते समजून ठेवा. तुम्ही कुठली लाडकी बहीण सांगताय आम्हाला? लाडक्या बहिणीला जर उपोषणाची वेळ आणताय तुम्ही, मग कुठले तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री झालात? कशासाठी झालात? जर तुम्हाला जर राज्याचे मुख्यमंत्री बहिणीची काळजी नसेल तर कशाला पंधराशे रुपये देतात दिखावा करण्यासाठी? हा, आज जिकडे वाढवण बंदर बनतंय तिकडे माननीय आनंद दिघे साहेबांचे अस्थि विसर्जन झाले, बाळासाहेबांचे अस्थि विसर्जन झाले. ते जर वाढवण बंदर आल्यानंतर त्या सगळं संपूर्ण किनारपट्टी जाणार आहे. मग जर आज तिकडे तुम्ही जर माननीय मुख्यमंत्री आनंद दिघे साहेबांना तुम्ही मानताय, त्यांना आदर्श मानतायत, आता धर्मवीर टू तुम्ही रिलीज करता, त्याच्या बळावर तुम्ही निवडून आलात, बरोबर ना? निवडून जर आलात तुम्ही त्यांना मानताय, मग त्यांच्या जर तुम्ही अस्थि विसर्जन झाले आहे तो क्षेत्र राखून ठेवला पाहिजे की नाही, बरोबर ना? तुम्ही वाढवण बंदर होऊ का देताय? तुमची भूमिका ठाम केली पाहिजे, तुम्ही ते करत नाहीयेत. मग तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री कसले झालात? हा, आमच्या जनतेला काय प्रश्न आहे तुम्ही ते विचारत नाहीयेत, तुम्ही सरळ सरळ रेटून येताय. जनसुनावणी येत आहे, आम्ही एवढ्या जणांचा आक्रोश करतोय की आम्हाला ही नको आहे म्हणून तुम्ही सरळ सांगता जनसुनावणी झाली म्हणजे काय? तुम्ही हे सगळं मनमानी कारभार करताय. ते तुमची आमचा हे मनमानी चालणार नाही. जर आमची कोळ्यांचा सूर्या जे गंजलेला आहे ना त्याला धार लावायला पण आम्ही कमी करणार नाही, एवढं सांगून ठेवतो. मुख्यमंत्र्यांनी फक्त एकच लक्षात ठेवा, जर आता तुम्ही भूमिका घेतली नाही ना तर सूर्याला बरोबर धार लावू, लहान मुलांपासून आम्ही इकडे बसू, नाहीतर समुद्रात जाऊन तरी उड्या मारू. मग बरं आमचं काय करायचं, तिकडे वाढवण बंदर करा नाही तर काही करा. शंखोदर हे पवित्र तीर्थक्षेत्र आहे, तिकडे प्रभू रामचंद्राचे पावन स्पर्श झालेला आहे, दशरथांचं पिंडदान झालेलं आहे आणि बरेच असे मान्यवर आहेत त्यांच्या तिकडे पिंडदान झालेलं आहे. मग असे पावन तीर्थक्षेत्र जर झालं, हिंदू हिंदू करतायत, आपले मोदी सरकार सांगतायत हिंदू हिंदू हिंदू, अरे हिंदू आम्ही नाही आहोत का? ते क्षेत्र हिंदूचं नाहीये का? मग ते वाचवण्यासाठी तुमचा कल कसाला असावा पाहिजे? हिंदूचं पवित्र तीर्थक्षेत्र तुम्ही वाढवणची जेव्हा भरती येणार, ते जे आता अक्षय तृतीयाला फक्त थोड्या वेळासाठी आम्हाला दर्शनासाठी खुले होते, ते पण ते भरती झाल्यानंतर कायमस्वरूपी पाण्याखाली जाणार आहे. मग आम्ही आमच्या देवाचं दर्शन करू शकणार नाही. आम्ही पण हिंदू आहोत, आम्ही काही जाती रक्ताने वेगळे नाही आहोत. मग तुम्ही हिंदू धर्मासाठी जर तीर्थ पवित्र क्षेत्र आहे तुम्ही ते वाचू नाही शकत असाल, मग तुम्ही काय हिंदूचं हे करताय? हिंदू म्हणून बोलणं बंद करा आजपासून.
एक ठिकाणी तुम्ही रामलल्लाचं मंदिर बांधता आणि दुसऱ्या ठिकाणी जिथे राजा दशरथाचं त्यांनी पिंडदान केलेलं आहे, जिथे प्रभू रामाचं पद पदस्पर्श झालेला आहे, त्या भूमीलाच तुम्ही नष्ट करायला निघाले. तर आज हे तुम्ही दिखावा करणं बंद करा आणि आमचा भूमिपुत्रांच्यावर येणारं हे संकट जे आहे ते आम्ही आम्ही प्रयत्न करून म्हणजे काढूच की वाढवण बंदर हे कायमचं रद्द झालं पाहिजे, कायमचंच रद्द झालं पाहिजे. कारण दर चार वर्षाने, दर पाच वर्षाने तुम्ही वाढवण बंदराचं डोकं वरती काढतात, तर हे आता कदापि सहन केलं जाणार नाही.
वाढवण बंदर हा विनाशकारी प्रकल्प सरकारने रद्द केला नाही तर सरकारला आम्ही चांगलाच धडा शिकवू आणि सरकारने जर वाढवण बंदराबाबत योग्य तो निर्णय घेतला नाही तर आम्ही समुद्रात जीव देऊ असा इशाराही उपोषणातील संतप्त महिलांनी दिला आहे. वाढवण बंदराबाबत अधिक तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.